रेडी झाली जस्ट मी आणि हा ड्रेस घातलेला आहे आणि क्लच घेतलेला आहे सोबत गोल्डन कलरचा आणि हिलची सँडल घातलेली आहे.
मी पण घालू माझी हिल्स.
तुला चाल. हा, नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजलेले आहे सकाळचे 11 आणि आज आहे सॅटरडे. तर सॅटरडे संडेला डीप क्लिनिंग करत असते घर मी. नॉर्मली क्लिनिंग तर असतेच डेली, कारण की तुम्हाला माहीतच आहे किचन व्हाईट कलरचं आहे आणि लवकर असं घर खराब पण होतं आणि लवकर आवरलंसुद्धा जातं. तर मग आता डीप क्लिनिंग करायला सुरुवात केलेली आहे. आता 1 तास होत आलेला आहे, मी आवरायला सुरुवात केली. मनोज गेलेले आहे आज क्रिकेट खेळायला, सॅटर्डे संडे ते क्रिकेट खेळायला जातात. तर आता मी काय केलं, सोफा आहे तो छान क्लीन केला. त्याच्यानंतर हे जे कार्पेट आहे ते रोल करून एका साईडला ठेवून दिलं आणि हे जे फ्लोअर आहे ते छान क्लीन करते. आज मला फ्लोअर क्लीन करायचं आहे. आठवड्यातनं 3दा फ्लोअर क्लीन करत असते आणि नंतर मग रोबोट वगैरे तो असतो, पण हाताने मग 3दा किंवा 2दा, जास्तीत जास्त 3दा करायचा प्रयत्न करते, पण नाहीच झालं तर मग आठवड्यातनं 2दा हे सगळं फ्लोअर क्लीन करत असते आणि रोबोट लावते ते वेगळं. तर आता मी काय करते, सोफ्याच्या खाली परी बेला खेळतात कधी कधी, किंवा आता परी तर नव्हती पण बेला होती, तर ती थोडा पसारा करायची, थोडा कचरा करायची. तर मग कसं डीपली क्लीन करणं महत्त्वाचं आहे घर. आणि सगळ्या वस्तू आहेत त्या पण सगळ्या पुसून झालेल्या आहे. आता हे जे TV unit आहे तर ते पण मी त्याच्यामधलं जेवढं पण सामान होतं ते काढून ते व्यवस्थित अरेंज करून ठेवलेलं आहे. आणि परिबेलाचा ब्रेकफास्ट ऑलरेडी झालेला आहे, माझा आमचा सगळ्यांचा ब्रेकफास्ट झाला. तर आता मी आवरायला सुरुवात केलेली आहे, पण आता किचनचं बाकी आहे. किचनमधलं पण मला असं व्यवस्थित आवरून घ्यायचं आहे. आज सॅटरडे विचार केला, आज जर क्लिनिंग केली तर मग संडेच्या दिवशी थोडासा आराम मिळेल मला. तर चला आता एवढं सगळं आवरून घेते मी पटापट आणि घर चकाचक करते. स्वच्छ घर ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, पॉझिटिव्ह वाईब्स असतात. तर चला मी हे सगळं लावून घेते, हे सगळं आवरून घेते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. तुम्ही बघू शकता फ्रीजमधलं पण मी पूर्ण आवरून घेतलेलं आहे. फ्रीज पण डीप क्लीन केला आणि काल पुदिना, कोथिंबीर, मिरच्या जेवढं पण आणलं होतं त्या छान असं तोडून वगैरे याच्यामध्ये ठेवलेले आहे. एक्स्ट्राचा भाजीपाला मी यामध्ये ठेवलेला आहे आणि जे खजूर वगैरे आहे ते मी असे फ्रीजमध्ये ठेवून दिले. आणि बघा हे पूर्ण रिकामं केलेलं आहे. हे बघा सुटसुटीत आणि असा पूर्ण फ्रीज दिसतो.
मम्मा,
हे बघा एवढा असा कचरा निघालेला आहे पूर्ण. आणि हे बघा ही जी ट्रॉली आहे पूर्ण क्लीन केली, लसूण, बटाटे आणि कांदे वगैरे सगळं पुसून घेतलं स्प्रे वगैरे मारून. हे साईडला ठेवून देते खाली.
सगळं आवरून झालं फायनली माझं आणि फक्त हॉल, किचन, फ्रीजचं आवरायला मला 3.5 तास लागले. हे बघा 1:30 वाजलेला आहे आता आणि 10 वाजता मी सर्व आवरायला सुरुवात केली होती. आणि साईड बाय साईड मी काय केलं होतं, वरण भाताचा कुकर पण लावून दिला होता, पीठ मळून ठेवलं होतं आणि मेथीची भाजीसुद्धा निवडून ठेवून दिली होती. मला माहिती आहे आल्याच्यानंतर खूप उशीर होणार म्हणून जे आवरावरी करत होते त्याच्यासोबतच हे सगळं करून घेतलं मी. आता मनोज येते 10 मिनिटात. आता फक्त मी काय करते, भाजीला पटकन फोडणी देते, वरणाला फोडणी देते आणि चपात्या करून घेते आणि आम्ही जेवण करायला बसू. परीचा आणि बेलाचा नाश्ता झाला होता, त्यानंतर परत मी फ्रुट्स वगैरे कट करून दिलं आणि मध्ये मध्ये स्नॅक देत होते त्यांना, कारण की मला माहिती आहे आता उशीर होणार आहे. आणि पूर्ण डीप क्लीन झालेलं आहे घर, आता एकदम फ्रेश वाटतं. आणि बघा हे किचनचं सगळं हे जे आहे ना बॉक्सेस वगैरे ते सगळं क्लीन केलेलं आहे, डीपली पूर्ण किचनसुद्धा क्लीन झालेलं आहे. चला आता मी काय करते, स्वयंपाक करून घेते. माझी मैत्रीण आहे, तिच्या मुलीचा बर्थडे आहे, तर आता गिफ्ट वगैरे आणायला जायचं आहे, तर बघूया आता ते कसं पॉसिबल होतं लवकर. चला मग आता मी करून घेते सगळ्या गोष्टी आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. आता 2 वाजलेले आहे, खूपच उशीर झाला आणि घाईघाई स्वयंपाक केलेला आहे. भात आहे आणि इथं वरण, पापड, मेथीची भाजी आणि चपात्या. आणि आता जेवण करायला बसतो. मनोज जस्ट आले.
मेथीची भाजी आवडते.
हां
मला मेथीची भाजी आवडते.
आवडते? चल चल हँडवॉश करा, आम्ही जेवण करतो आणि नंतर बोलते. गिफ्ट पण घ्यायला जायचं आहे. चला जेवण झालं आणि आता बसले निवांत. बेलाला झोपवलं जस्ट मी. आणि ॲक्च्युली ना एवढं आवरत होते, त्यानंतर खूप भूक लागून गेली, नंतर एवढा स्वयंपाक केला आणि कधी जेवण करते असं झालं होतं मला. जेवण केलं आणि बेलाला पण झोप येत होती, मग तिला म्हटलं चल तुला झोपवते. ते झालं आणि परी आहे, परीला काय झोप नाही आहे. तर परी सकाळीच उठली होती 8 वाजता आणि बेला 8:30पर्यंत उठली होती. आणि आज मला हे सगळं आवरायचंच होतं. म्हटलं उद्या जर संडेला करायला घेतलं तर मग सोमवारी लगेच उद्या स्कूल वगैरे असते आणि मग ते बाकीच्या गोष्टी पण सगळ्या मला आदल्या दिवशी करायच्या असतात. मी खूप वेळेस मेन्शन पण केलेलं आहे व्हिडिओमध्ये, म्हणून आज म्हटलं ही डीप क्लिनिंग करून घेतली तर मग कसं बाकीचे जे फ्लोअर्स आहेत ते मला आहे ना उद्या थोडेफार आवरता येईल. आणि आता बघा लॅपटॉप जस्ट घेतला मी, आता मला आहे ना व्हिडिओ एडिटिंग करायला सुद्धा बसायचं आहे. मग मी काय करते, कधी कधी असा वेळ असला ना तर अगोदरचे जे पार्ट शूट झालेले असले ना तर अर्धे एडिटिंग करून ठेवते आणि बाकीचे मग रात्री करते, कारण की रात्री एकदम असं खूप असं लेट होतं कधी कधी आणि मग व्हिडिओ पण एडिट होत नाही. मग सकाळी परत पहाटे उठावं लागतं 4-5ला आणि मग आपला सकाळी व्हिडिओ 10ला त्या टाईमनुसार येतो, तर इथे सकाळचे 6:30 वाजलेले असतात. तर मग या सगळ्या गोष्टी बघून हे सगळं अरेंज करावं लागतं. भरपूर जणांना असं वाटतं का नाही फक्त व्हिडिओ शूट करणं खूप इझी आहे. इझी नाही आहे. व्हिडिओ शूट करणं इझी आहे, पण एडिट, व्लॉग एडिट करणं, वेळेवर व्हिडिओ अपलोड करणं या गोष्टीसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. तर हे सगळं मी आता तुम्हाला असंच सांगते, कारण की ज्यांना व्हिडिओ व्हिडिओ एडिटिंगबद्दल माहिती नसेल किंवा व्हिडिओजबद्दल माहिती नसेल, थोडी आयडिया नसेल तर त्यांना सांगते मी. आणि तुम्हाला सांगितलं सुद्धा मी का मला बर्थडे पार्टीला सुद्धा जायचं आहे, गिफ्ट आणायचं आहे. तर चला थोडा आराम करते आणि नंतर बोलते. परी बेलाचे कपडे चेंज करून झालेले आहे. आता बेलाची छान हेअरस्टाईल करते मी.
बेलाची छान छान हेअरस्टाईल. बे, तुला आवडतं हेअरस्टाईल करायला?
हो, तिला खूप आवडतं.
कशी आवडते तुला ग?
मला नाही माहिती.
तुला नाही माहिती?
<laughs>
आणि दीदीला?
तिला आहे ना याच्याची दाखवाय बघा, इथे असं छान पुढे केलं आणि मागून दोन अशा छोट्याशा पोण्या. दाखव बेला आता इथे बघ समोर वरती बघ, पप्पाकडे बघ ना. अगं किती छान. आता अशी स्टाईलची मी हेअरस्टाईल केलेली आहे. आणि नको मोकळे नको बाबू, ते ना तिथे ना ते पूर्ण तोंडावर येतात ना केस.
मला मोकी आणि क्लिप्स पाहिजे असतं.
तुला खेळायचं ना तिथे?
खेळायचं ना बाबू तिथे मग तुला.
मग असंच कर.
हो. आणि आता बेलाची झाली तयारी. परीचे पण, परीने हा ड्रेस घातलेला आहे.
मग दीदी पण माझ्यासारखं करते.
नाही, दीदीला थोडी वेगळी करते, सेम सेम नको. ओके. आणि बेलाने कोणता फ्रॉक घातला दाखव तुझा बर्थडे पार्टीसाठी. तर हा तिने फ्रॉक घातलेला आहे. आता परी या दोघींचं आवरून झालं ना तर नंतर मग मला माझा आवरता येईल पटकन. आणि आम्हाला निघायचं पण आहे. तुम्हाला सांगितलं गिफ्ट आम्ही घेऊन रॅप करून तसंच मग बर्थडे पार्टीला जाऊ. आणि वातावरण बघा ना किती खराब झालं, पाऊस येतोय. त्यांनी टाइम चेंज केला, 5चा टाइम होता ऍक्च्युली.
विंडी.
विंडी झालं ना बाहेर?
हो ना, 5चा टाइम होता ऍक्च्युली बर्थडे पार्टीचा, पण त्यांनी वेदरमुळे 6चा टाइम ठेवला, म्हणून मग आता थोडंसं उशिरा निघतो.
विंडी म्हणलं.
वेंडी नाही ग, विंडी.
विंडी.
येस.
हा.
बाय.
<laughs>
अरे क्रॉसमध्ये करू का कोणी छान वन साईडला स्ट्रेट करू का?
नको, असंच कर स्ट्रेट.
हेअरस्टाईल नको करू दुसरी, खाली करू का, नॉर्मल करू का?
नाही, असंच कर, असंच नॉर्मल कर.
परीचं पर्पल पर्पल झालं का आज?
हो, आज पर्पल आहे परी.
आणि माझा फेवरेट कलर आहे
आणि बेलाचा पिंक.
पिंक.
पिंक
हे पिंक. आम्हाला ट्रॅक सूट पण पिंक नाही, पर्पल आहे.
पर्पल आहे. हा, आपण तुझ्यासाठी पण अजून एक ट्रॅक सूट घ्यायचं बेला.
पर्पल हो ना,
तुला नका पिंक घ्यायचंय. ओके.
मला पण एक अजून एक घ्यायचंय, पण मला लेगिन्स पाहिजे, जाड पॅन्ट नाही पाहिजे.
दाखव परी.
जाड पॅन्ट नाही पाहिजे, पण ट्रॅक सूट तसंच असतं परी.
हे घे,
पण काय काय ना लेगिन्स असतात.
हे बघ ना
बरं, ट्रॅक पॅन्ट्स आपण ना छान बघू काहीतरी.
मम्मा, आता क्लिप लाव ना आतमध्ये.
आतमध्ये क्लिप.
समर
अगं मी तर विसरूनच गेली. लावते लावते. हा हे बघा, परीची झालेली आहे हेअरस्टाईल.
हे बघ इथे.
आणि हे नाही ते छोटे छोटे म्हणते ते, हा ते छोटे छोटे ते टिकटॉक क्लिप्स म्हणतात त्याला.
अच्छा ठीक आहे, गोल गोलवाले
ते कुठे गेले का माहिती. बाबू कुठे ठेवले तू?
तिथे का?
आणि एक ट्रॅकसूट असतं समर ट्रॅकसूट, ते शॉर्ट्स असतात.
ओके चालेल, ते पण घेऊ आपण. पण आपल्या इथे जास्त विंटर असते ना का परी?
हा पण नाही, पण आपण ट्रॅकसूट नॉर्मलच घेऊ, मीडियमचं एअरपोर्टचं.
आपल्या नाही आहे मग घरात कसं का आलं आपल्या?
मला नाही माहिती. बेलेने कोणतरी आणलं असेल. नाही.
नाही का, आपलंच आहे ग ते. खूप सारे क्लिप्स आहे आपल्याकडे अशा स्टारचे.
हा.
अगं इथं नाही ग, मी दाखवते कुठे.
हा, कुठे?
इथं.
इथे का? अच्छा, हे बघा, मुली मोठ्या होतात आणि आपल्याला सांगतात कसं करायचं. बघा, दाखव सगळ्यांना, विचार मी कशी दिसते.
हम्म.
कशी दिसते? आणि मी कशी दिसते कॉमेंट डाऊन बोलू.
चला चला मग आता मी पटकन आवरून घेते आणि मग आम्ही निघतो. चला चला. रेडी झाली जस्मी आणि हा ड्रेस घातलेला आहे आणि क्लच घेतलेला आहे सोबत गोल्डन कलरचा आणि हिलची सँडल घातलेली आहे.
मी पण घालू माझी हिल्स.
तुला चालतं, तुम्हाला खेळावं लागणार ना तिथं, मला खेळावं नाही
पण
हम्म.
लागणार.
तिथे आपण काढणार आहे ना शूज.
मग तुला सॉक्स घालावं लागतील, सॉक्स शिवाय ते अलाव करत नाही ना.
हो ना, सॉक्स.
ठीक आहे, मी सॉक्स घेते.
हां, सॉक्स घाल.
हां, सॉक्स घाल आणि मग ते घाल. आणि बेला चला निघायचं, चला निघतो आता आम्ही. हा, यांनी रिंग्स घेतलेलं होतं त्यांना मी त्यांना नाही बघा रिंग्स घेतलेले.
अरे बापरे, रिंग्स घातल्या का बेटा तुझ्या?
दाखव Bela तुला.
दाखव, शो your रिंग्स.
तीन आहे.
वा, सो ब्युटिफुल.
मला लागलं.
तुला लागलं? कसं काय ग?
लागलं तिला नाही माहिती.
मला नाही माहिती. मग ते
चला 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 निघायचं.
चलो.
चला.
आम्ही निघालो. आता वाजलेले आहे 5:30 आणि मला तिथलं काही शूट करता येणार नाही. जिथे पॉसिबल होतं तिथे शूट करते मी आणि जिथे पॉसिबल होणार नाही तिथे मी शूट करत नाही. तर जायला तर 17 मिनिटं दाखवत आहे आणि 6चा टाइम दिलेला आहे. तुम्हाला मी मगाशीच सांगितलं होतं का 5चा टाइम होता ॲक्च्युली, पण वेदरमुळे 1 तास त्यांनी पुढे केलेला आहे. तर मग म्हटलं आम्ही वेळेवर निघालो. आम्हाला वाटलं खूप उशीर होईल, पण काय उशीर वगैरे झालेला नाहीये. आता फक्त इथून जायचं, गिफ्ट घ्यायचं आणि मग तसंच आम्ही कंटिन्यू करू. हो ना परिबेला एक्सायटेड. आणि लहान मुलांना कसं असं बर्थडे पार्टीला जायला वगैरे तर खूपच आवडतं. ते बघा.
मी खूपच जाते. माझ्या स्कूलमध्ये पण बर्थडे पार्टी असतात.
हा, <laughs> तू खूपच जाते. आणि बेला तू? अगं हो ग, लागलं का तुला? <laughs> रिंग घातल्या. अच्छा, किती ना लहान मुलांचं असतं असं छोटं छोटं घातल्यावर असं उत्साहाने सगळं दाखवायचं.
3.
तर चला पोचतो तिथे आणि नंतर बोलते. आम्ही गिफ्ट घ्यायला आता थांबलो आहोत. गाडी जस्ट पार्क केली आणि आता आम्ही चाललो आहोत शॉपमध्ये. चला, थंडी वाजते ॲक्च्युली. गिफ्ट्स घेतले आम्ही. हे बघा, छान रॅप सुद्धा केलेले आहेत आणि आता जवळच आहोत आम्ही, पोहोचू एका मिनिटात. आणि आता डायरेक्ट मी घरी गेल्याच्या नंतरच भेटते तुम्हाला. बाय. आता वाजलेले आहे 8:30 आणि बर्थडे पार्टी खरंच खूप छान झाली. आणि यावेळेस आहे ना नवीन नवीन लोकांशी आमची ओळख झाली. काही मनोजशी बोलत होते, काही लोक ऑफिस रिलेटेड बोलत होते, त्यांच्या वाईफ्स माझ्यासोबत बोलत होते. मग अशी ओळख वगैरे निघाली. आणि भरपूर लोक खूप वर्षापासून राहतात. आम्ही 7 वर्षापासून राहतो, भरपूर लोक 6-7 वर्षापासून राहत होते. पण एवढंच ना, प्रत्येक जण असं
हम्म,
आपण घरी नाही
प्रत्येकाच्या लाईफमध्ये बिझी असतात आणि काही इव्हेंटमुळे किंवा काही असेल काही ठिकाणी तेव्हाच मग अशी ओळख होते.
बरं.
तर या
गेट टुगेदर मध्ये किंवा काही फेस्टिवलचं आपलं सेलिब्रेशन असेल त्यावेळी भेटतात लोक भरपूर.
त्यावेळेस हो खूप लोक नवीन होते, आम्ही गप्पा मारत होतो. पण 6:15 इथे पोहोचलो होतो ना.
8:30 झाली आता.
तर बेला तर रडत होती नेहमीसारखी. बेला रडते का मला जायचंच नाही, इथेच थांबायचंय. तर तिला म्हटलं जाऊ जाऊ चल बेला.
तिला राग आला का?
रागाला तिला बघते रागाने माझ्याकडे असं. ती म्हणते मी बोलली ना तुम्हाला मला नाही जायचंय. म्हटलं अगं
बेला कुठे जायचंय मग आपल्याला?
मला नाही माहिती कुठं जायचं, विचारतोय कुठं जायचं तर मला नाही माहिती, पण तिला जायचं नाहीये तिथून.
अगं सगळं क्लोज झालं ना आता.
आणि लहान मुलं होते, परिबेलाने पण मस्त ती फ्रेम खूप छान डेकोरेट केली. घरी गेल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवेन. आणि मुलांना पण आहे ना तिथे बिझी ठेवलं होतं, असं वेगवेगळ्या असं ब्रेसलेट वगैरे बनवणं किंवा असं वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी करणं. तर मुलं त्यामध्ये बिझी होते, मोठे लोक गप्पा मारण्यामध्ये बिझी होते. तर छान वाटलं सगळ्यांना भेटून. आणि म्हटलं चला आता घरी निघतो, कारण की व्हिडिओ सुद्धा एडिट करायला बसायचा आहे, जास्त उशीर सुद्धा व्हायला नको. आणि आजचा जो सॅटर्डेचा दिवस आहे असाच गेला. तर चला आता घरी पोहोचते आणि मग बोलते तुमच्यासोबत. मगाशीच घरी आलो, कपडे वगैरे चेंज केले आणि परिबेलाने पण कपडे वगैरे चेंज केलेले आहे. आणि त्यांनी तुम्हाला सांगितलं एक फ्रेम अशी डेकोरेट केलेली आहे, म्हणजे वेगवेगळ्या अशा फ्रेम्स होत्या, वेगवेगळ्या अशा वस्तू होत्या आणि प्रत्येक जण असं डेकोरेट करत होतं. आणि परिबेलांची फ्रेम डेकोरेट केली तर ते त्यांचं गिफ्ट. तर परिबेलाने अशा फ्रेम्स डेकोरेट केलेल्या आहे. परीची ही आहे आणि ही बेलाची आहे, हो ना बेला?
बेले मध्ये स्टिक केली, आता आपण फ्रेम नाही ठेवू शकत.
हां, तर असं म्हणजे अशी ॲक्टिव्हिटी चालू होती तिथे आणि बिझी पण होते. आणि नंतर जेवण वगैरे केलं, हो ना बेला?
दी हात लावलं.
तिने हात लावला, ते ग्लू आहे बेला, ते स्ट्रॉंग ग्लू आहे, मध्ये हात नका लावू, तर हाताला ना खूप स्ट्रॉंगली असा तो चिटकून बसतो.
दीदी नाही.
तुम्हाला कसं वाटलं फ्रेम्स डेकोरेट करून?
छान.
छान वाटलं. आणि बर्थडे पार्टी एन्जॉय केली तुम्ही?
हा, हेच मी सगळे ग्लू टाकलं पहिला.
आणि तुझी चष्म्याला पण लावले का तू?
हा, मी इथं पण लावलं, पण पप्पाने काढलं आणि पप्पा मला इथंच राहू दे.
हे बघा, चष्म्याला पण नाही हो, कारण की ते ग्लासेस आहे ना परी, तर ती वस्तू नाही अशी डेकोरेट कर.
हा. नाही नाही, इथं वरती आहे ना इथं.
हा, पण तिथे नाही करू शकत ना परी, त्या
पण इथे पप्पा हो म्हटले.
ते तिथे डेकोरेट केले त्यांनी. आणि तिचे नवीन फ्रेंड्स पण झाले, त्यांच्याशी बोलत पण होती परी, है ना?
नाही, मला ते दोन नवीन फ्रेंड होते, पण एक पहिल्यापासूनच होते.
हा, म्हणजे दोन नवीन होत्या ना, त्यांच्यासोबत ओळख झाली, गप्पा मारत होती ना तू?
नाही, मी फक्त त्यांचं फ्रेंड करत होते, मला हेल्प करत होते.
हां, असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि सकाळपासूनच सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. आणि आता 9 वाजलेले आहेत, तर व्हिडिओ एडिटिंग करायला बसते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, शेअर करा,
बाय.